हॅलो गाईज, कशा आहात? होप मजेत असाल. केस लय वाढलेत आहे ना, जरा हेअरस्टाईल बनवतोय वेगळे. तर आज आमच्या आरुषचा वाढदिवस आहे आणि आजच बर्थडे आणि आम्ही त्याला काही शॉपिंग नाही केली, कपडे वगैरे. का आता तुम्हाला माहिती असेल, आम्ही एक छोटासा बिझनेस चालू केला आहे, त्याच्यामधनं आम्हाला वेळच भेटत नाही. तर आत्ता दुपारचे 12 वाजले आणि आम्ही त्याला कपडे आणायला चाललो आहे. तर आमच्या आरुषला विश करा. ये रे, सांग त्याला काय आहे तुझं आज?
बर्थडे.
हा.
बर्थडे.
बड्डे. तर आमच्या आरुषला तुम्ही भरभरून चांगले चांगले विश द्या आणि त्याला त्याच्यासाठी प्रार्थना करा देवाकडं, चांगला मोठा माणूस बन, अभ्यास करून वगैरे वगैरे, आहे का नाही? तर आज आमच्या आरुषचा वाढदिवस आहे, तर आम्ही भरपूर काही करणार आहे आज दिवसभरामध्ये, ते तुम्हाला याच्यामध्ये बघायला भेटणार. तर आज सगळ्यात पहिले चाललो आम्ही त्याला शॉपिंग करायला, कपडे आणायला, आणि त्याच्यामध्ये आम्ही दिवाळीची पण शॉपिंग करणार आहे आणि आवनीला पण शॉपिंग करणार आहे. तर आवनी जर तुम्हाला माहिती आहे, तिचा बड्डे म्हणलं ना, दुसऱ्याचा कुणाचा बड्डे म्हणलं की तिला राग येतो. तर हर टाईमला तिचा बड्डे बड्डे. तर हे यांची अशी तयारी चालली आहे.
तर आज आरुषचा बड्डे आणि आज आम्हाला एक तर ॲक्च्युली उठायला उशीर झाला, कारण की एवढा कामाचा दिवाळीमुळे एवढा लोड होता की रात्रीचा आम्ही अख्खा पसारा ठेवून असंच रोज झोपत होतो. तर सकाळी लेट झालं, मग घरातलं आवरलं थोडंफार, कपडे वाळत घातलेत. अजून येऊन मला भरपूर काम आहेत आणि आम्ही आता चाललोय, कारण की दिवाळीची बी खरेदी नाही केली आणि आरुषला पण अजून काहीच खरेदी नाही केली.
दादाला विश कर.
त्याला आरुषला
हा. तर काही चला बघूया आता काय काय करणार आहे आपण.
अजून लय काम आहेत, केक बुकिंग करायची.
भरपूर काय करायचंय आणि तुम्हाला खूप मजा येईल. आता आता आपले आज उद्यामध्ये 2 दिवस दिवाळी आली की आपण ते बंद ठेवणार आहे काम, कारण की जसं म्हणजे सगळेच जण साजरा करतात, जसं तुम्ही करता तसं आम्ही पण करतो. त्यामुळे आमच्या पण घरची दिवाळी चांगलीच झाली पाहिजे आणि तुमच्या बी घरची दिवाळी चांगली झाली पाहिजे. तर बघूया आपण दिवाळीचे पण आता ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेल छान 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 छान. तर नक्कीच लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा, सगळीकडे फॉलो सबस्क्राईब करून ठेवा. तर चलो गाईज, पुढचा ब्लॉग बघूया आपण.
उल्ली उल्ली चप्पल उल्ली.
बघ ना.
बांधलेलं की बघ, उल्ली चप्पल उल्ली.
काय झालं? कसली उडली? काय म्हणते?
चप्पल उडती का म्हणते ती.
कावळा उडतो, चिमणी उडते, चप्पल उडते का?
हा, आवडती फेकल्यावर नाही आता घरी जायचं.
तर आता आम्ही आलोय झुडिओला.
झुडिओला आलोय, आता काय बघायचं इथं काय आवडतंय का आपल्याला.
हा, काय म्हणली?
येतो माऊली मी रोज घालणार आहे. हे बघ.
नाही घेणार आहे मी.
हे तात्पुरतं राहू द्या ह्याच्यात बॅगमध्ये.
ओ नाही ना.
तू कशाला टाकला सॉक्स? नाही घ्यायचे तो.
अगं, मला थंडी वाजेल ना पायाला, म्हणून मी हे पण घेतलं.
Happy happy birthday. टोपी पण घेतली, म्हणजे टोपीला आवडतं ना म्हणून टोपीच घेतली. छान ना, मला पण आवडतं.
सगळंच भारी आहे बाबा.
150ला छान आहे ना. हे बी आवडलं पण हे महाग आहे. तीन आहेत पण ह्याच्यात बघा, हे असं, हे असं पॅन्ट अशी आणि टी शर्ट. राहू द्या नाही.
हे पण घेतले. शॉपी शॉपी बर्थडे शॉप
बर्थडे कोणाचा आहे? कपडे कोण घेते?
मी घेते मी.
बर्थडे कोणाचा आहे मग?
मग नाही दादाचं.
हा
मला पण घ्यायचंय ना मग, मला पण घ्यायचंय ना मग.
हा काय घ्यायचं?
मला असलं पाहिजे मग, असलं पाहिजे मग, ते ना सॉक्स पाहिजे.
हे कपडे नको का मग?
पाहिजे.
सगळंच पाहिजे.
हा सगळंच पाहिजे मला. लय चांगलं लागलं.
बघितलं का, हिला सगळंच पाहिजे.
मला एवढे सारे कपडे घ्यायचे लय भरपूर. दाखवू हे बघा पॉकी,
काय काय याच्यावर काय आहे?
ह्याच्यावर पॉकी पॉकी.
हा <laughs> केसाचा अवतार झाला तुझ्या.
मला लर्न करायचे दाढी. पप्पा हे दुसरं घेऊन येत होता.
कसलं डॉरी म्हणलंय?
हे सगळं लर्न करायचे ना, लय चांगलं लागेल आम्हाला. हे सगळं ड्रॉइंगच लर्न करायची, म्हणजे ड्रॉइंग असली म्हणजे हा बुक्स मध्ये काय माहिती, पण स्पेलिंग पार्ट आणि ड्रॉइंग पार्ट.
हा काय बघू जरा, कोण आहे हो?
हे ना डोरेमॉन हे शिंचान
छिंचांग आहे का तो?
माझे फेवरेट आहे.
हा
मी सगळं लर्न करते.
हा का? डोरेमॉन
डोरेमॉन
रॅम्पॉक करते, रॅम्पॉक आवनी तिकडनं जा.
छान दिसतंय ना हे लय?
मी लॅम्पोट
डोक्यावर घाललं असं, चेन थोडी वाढव का त्याची पुढं, भारी वाटतंय ना
हा लय भारी दिसतंय. घ्यायचं का हे? भारी दिसतंय पण
रॅम्पॉक.
लॅम्पोट अजून एक शेवटर म्हणलं मला, अजून एक
हा
हे पण छान आहे ना
मला म्हणजे
स्वेटर तिला आता थंडीचं.
मी काय डाय करतेस ती माझे लय कंप्लीट करणं मी, माझी मॅडमच नाही ओरडणार मला.
काय पण हे अभ्यास नाहीच आहे ना तुझा. मॅडम कशी ओरडन तुला? हे घ्यायचंच नाही, घरातला अभ्यास करायचा ABCD.
पप्पा आज मी करणार आहे ड्रॉइंग, अजून लिखणार आहे.
<laughs>
मी टायगर दिसते ना, मी टायगर दिसते ना,
हा नाही, भालू दिसतो भालू. <laughs>
मी भालू आहे का?
मग
मी काय टायगर आहे, मी टायगर.
भालू आहे तू, भालू.
मी सगळ्यांना असं चावणार आहे. मी बोट करणं मला नको. तू भाऊ माझा,
गाणं गाणं म्हणून दाखव इकडे इकडे, लवकर ये, लवकर ये.
तू भाऊ माझा.
तू भाऊ आहे माझा, तू जीव आहे माझा, मी प्रेम करतो तुझा सबसे ज्यादा. <laughs>
ठीक आहे तिला.
तुला
मला सगळे बुक्स मिळले पण मी ड्रॉइंग केला सुरू केलं.
ऐक ना, मी तुला हे काहीच घेणार नाहीये.
का मला घ्यायचं ड्रॉइंग?
तू घरी अभ्यास थोडी करते. मॅडम तुला बुकमध्ये जे देते ते तू ह्याच्यावरती लिहून काय फायदा आहे तुझा? जे मॅडम तुला बुकमध्ये अभ्यास देते ते करायचे तुला.
पप्पा
जा, हे ठेवून ये, फक्त हे डोरेमॉनचं घे, हे नको घेऊ बाळा.
का मला पण हेच लिखायचे, सगळेच हे घ्यायचे.
हे कपडे त्यांचे आहेत लोकांचे, काढ हे घालून फिरायला लागले, काढ.
का
दादा कुठे गेलाय? काय काय घेऊन आले? कंपास फिंपास हे असले चालतं का शाळेत?
चालतो आमचं.
हा नाही चालत. बघितलं काय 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 आणायला लागलं?
मला सगळे अक्षर,
हा
मला सगळे अक्षर येते.
ऐक ना, मला कंटाळा यायला लागलाय तुमचे शॉपिंग बिपिंग. ठेवून टाके सगळं.
हे कंपोज बघायला एवढं चांगलं आहे, मला लय आवडलं.
हा
ह्याच्यामध्ये काय पण ठेवू शकतो
काय ठेवू शकतो?
आम्ही, आमचं काही पण ठेवू शकतो. अजून हे तर काय तर आहे, काय पण
बाजूला सरक.
लय चांगले, लय चांगले चांगले बुक्स आहे ना तिथं, लय चांगले. So beautiful.
पैसे कोण देणार त्याचे?
तुम्ही, आम्ही नाही, आम्ही नाही.
<laughs> हा मम्मी बघ आता दादासाठी काय काय घेऊन आली. हा दाखवा.
हे हे
तो गेला तिकडं.
मी बघ कसले कसले बुक्स घेतले. हे हे बघ एवढे चांगले चांगले हे घेतलं. बघ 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 बघ,
हम्म
हे मोठा येईल वाटतंय ना.
सगळे बुक्सच आहे.
हम्म हा येल्लो ठीक आहे, मला येल्लो आवडला. हा ब्लू पण आवडला, हा ग्रीन पण ठीक आहे. 3 टी शर्ट,
तीन नाही, मला आवडले, मी ठेवणार त्याला. हा एक, हा व्हाईट नाही घेत.
3, ओके,
हा एक आवडला.
4.
क्वालिटी छान, क्वालिटी छान आहे. महाग आहे पण जरा,
किती वर्ष, इयर्स किती आहे?
2 ते 4 आहे. पण हाईटला बघा ना, त्यालाच बघते मी, तो कुठे आहे.
बसन का मग? हा नको, हा ब्लू पण नको.
हे बघा ना, बंद कर. ए तू इकडे माझ्यासोबत आरू. खेळणे राहू दे, नंतर घेऊ.
कशाला खोलतोय?
मोटरचे बा, मोटरचे पूर्ण.
हे घ्यायचं का? हे खेळणार का तू?
हा हा मोटरचे पूर्ण. अजून असले हॉटेल.
<laughs>
हे माझे फेवरेट.
ह्याने एवढं घेतलं.
सगळं ठेवून देणार आहे मी.
हे माझं नाही ठेवा फक्त. हे माझं गिफ्ट.
माझे फेवरेट सामान आहे.
हम्म?
फेवरेट सामान आहे माझं सगळं.
पैसे कोण देणार याचे फेवरेट सामान?
तुम्ही.
हा.
तुम्ही.
हा.
माझे.
एवढं सगळं घेऊन आले, एखादं घ्यायचं असतं बघ नागपूर. हा.
मला असली हॅलिकॉप्टरची घ्यायची, मला असले बनायचे बघा, असले अजून असले अजून असले पिझ्झा ऑर्डर करणार मी, खाणार. मी खेळला मग नंतर हा
तू ते ठेवून ये जा.
ना, मला खेळायचे.
तू काय काय आणलं? एवढे पैसे कोण देणार? एवढे पैसे नाहीत बाबा माझ्याकडं.
नाही.
एवढे पैसे नाहीत बाबा माझ्याकडं एवढं.
मी ह्याला घेऊन बसू शकते.
घेऊन बसू शकते, पण ह्याचे एवढे पैसे नाही ना मला द्याय, मला माझ्याकडे एवढे पैसे तुला.
ह्याला असं पिनने खोलायचं.
अगं पण माझ्याकडे एवढे पैसे नाहीत ना त्याला द्यायला. मी एवढे पैसे कुठनं देऊ सांग, तू सांग बरं.
ह्याच्यामध्ये सॉस पण असतात, चिली पण असतात.
हम्म? मी माझ्याकडे एवढे पैसे नाही आहेत, जा ठेवून ये.
का?
पैसे नाही आहेत माझ्याकडे बाळा, कुठनं देऊ मी? एवढं घेतले ना आता, हे पण ठेवून ये बुक. फक्त हे डॉरेमॉनचं घे तुला, हे ठीक आहे.
छान आहे.
हे स्वस्त पण आहे आणि नाही का?
पण हे नको, हे नको मला, हे नाही छान आहे.
तिकडे तिकडे ठेवून ये, तिकडं तिकडे ठेवून ये, जिथनं आणलं तिथं ठेवून ये.
मला असली बॉटल पाहिजे. अशी देईल तर माझे फेवरेट आहे बाबा.
ते पण बॉटल पण ठेवून ये.
दोन्ही माझं फेवरेट आहे, फेवरेट फेवरेट.
मी सगळं काढून देणार आहे आता बघ.
माझं सामान.
हे बुक बघतोय जरा. बुक पण मस्तच आहे. फक्त मोटू पतलूचे प्लेअर असेल.
पण ही पेंटिंग वेगळी आहे बाळा.
मस्त आहे की.
ही पेंटिंग वेगळी आहे, ही ड्रॉइंग. सगळे कलर्स पाहिजे तुला.
कलर आणती आई. आई आणणारे बोलली. पेंटिंगची बुक पण आणणार.
ठीक आहे.
ही पण बुक लय मस्त आहे की. हिला पण.
जरी गेलं ना तरी मी सगळं काढून टाकणार आहे. मी तिथे गेलो ना बिलिंगला तरी मी सगळं काढून टाकणार आहे सगळं.
हे घेऊ. वॉटर बॉटल.
घरी खूप वॉटर बॉटल पाहिजे.
पप्पा, मला हे नको.
हे काय लिहिलंय?
मला उशी नको.
कशाला?
पायाची एवढं जाय
ऑइल.
तेल आहे का?
आधीच तिकडे कशाला?
सेंट आहे. खूप भूक लागली आता, 5 वाजलेत फार, त्यासाठी आम्ही खायला थांबलोय. तुम्हाला काय खायचंय?
मला बर्गर नाही, मला पिझ्झा, मला बर्गर.
बर्गर पिझ्झा खायचा यांना. मम्मी ऑर्डर करायला
मला पण बर्गर.
बर्गर.
हा, मग आता काय करू? तर आता मॅडमचा फुगा झालाय. मॅडम झोपल्या असतील मला वाटतंय, कारण की तिला मी एवढा छान ड्रेस घेतला.
हा
आता तुम्हाला कसं सांगू, तुम्ही दाखवला ना वाटतं व्हिडिओ, पण तिला मी एवढा सुंदर ड्रेस घेतलाय, म्हणजे तिला खरं तर खूप छान दिसत होता.
नाही बघ दाखवतायत एकदा तर. हा
हे बघा ना, हे बघा, हा एवढा, हा ह्याला बटन्स आहेत, इथून असा घेर आहे छान, पफ भाई आहे ह्याला, आणि हा ह्याच्यावरती असा लेहंगा, हे पूर्ण झाकलं जातं आणि तिला एकदम छान बसला. मी घालून बघितला. हा असा ड्रेस आहे बघा, हे खालना असं एकदम छान दिसत होतं, मस्तपैकी घेर दिसत होता, ह्याला मागं नॉड आहे सगळं. तिला असं घातला, घालायच्या आधी मला टोचते मला टोचते, मग मला असं केलं, माझं टाळकच हारलं. म्हणलं 1000 रुपयाचा ड्रेस आहे, तू घातला ना तुझा पप्पा माझ्या नावाने बोंब घालेल म्हणलं. असंच झालं अहो, माहिती का, ते घालायच्या आधी. आणि राहू तिथं,
कुठे गेली मग? फुग्गा झाला मग ती. हे बघा हे घेऊन आली. फुग्गा झालाय, खरंच फुग्गा झालाय, खरंच फुग्गा झालाय.
इथं बसली तू येऊन. मला आवरायचे
तू घालणार आहे का नाही ड्रेस? हा नाही ना, देऊन टाक, ओवेल देऊन टाक, नाही तर आर्याला देऊन टाक, जाऊ दे.
घालणार आहे.
देऊ ना,
आणि
देतो ना, आर्यालाच देतो.
आणि तू काय घालणार?
आणि तू असंच भोंगळच बस, हे जसं भोंगळं बसली ना तसंच भोंगळं बसतो.
तू तिचं ऐक ना, तिने घातल्यावर तू बघून म्हणशील मला दे मम्मी, तेव्हा कुठं
हे असा पसारा बी असतो सध्या रोज घरामध्ये, पण आता सगळेजण येणार आहे म्हणून आता या आवरावरी आता सगळं गायब करून टाकणार आहे आम्ही. घर जरा स्वच्छ वच्छ ठेवणार आहे जरा आज. आता पिशवीत भरून सगळे जिकडचे तिकडे, जिकडे तिकडे चौकडे. कसा आहे फुग्गा?
Santa Claus.
आले बोलवले म्हणा.
Santa Claus.
सेंटा क्लॉसला हात ना लावत सेम आहे ना?
तर हे असं डेकोरेशन चालू आहे सध्या घरामध्ये. एक सिम्पल पद्धतीने डेकोरेशन हरवेळेसच करतो आपण काही ना काहीतरी, पण यावेळेस एकदम सिम्पल केलं असं, जरा काहीतरी वेगळं करायचं होतं. आणि डेकोरेशन करून आम्हाला जायचं होतं मठामध्ये, कारण की त्या मामींनी पण त्यांचे गुरुवार पूर्ण झाले होते आणि तिथं लाडू पण वाटायचे होते. तर आम्ही सगळेजण निघालो मठामध्ये आणि बड्डेला आम्हाला माहिती होतं खूप लेट होणार आहे आता, पण जायचं होतं मठामध्ये जाऊन थोडेसे पाय वगैरे पडून येऊन आम्हाला मग बड्डे करायचा होता. तर आम्ही असे गाडीमध्ये निघालो होतो आणि थोडंसं लांब जायचं होतं, तेव्हा फास्ट चाललो होतो जरा. तर हे आम्ही पोचलो असं मठामध्ये. मठामध्ये पोचल्यानंतर दर्शन वगैरे केलं. तिथं व्हिडिओ काढून देत नाहीत, त्यामुळं फक्त बाहेरचे व्हिडिओ काढले. आणि हा थोडासा त्या मामींनी म्हणजे दीक्षाच्या मम्मीनी मामींनी लाडू घेतले होते. लाडू असे वाटले सगळ्यांना तिथं. आणि तिथं व्हिडिओ बघणारे पण भेटले आम्हाला फॅन लोक्स, त्यांच्यासोबत फोटो वगैरे काढले. ले
काय आणले?
हा
अरे तुझं नाही, कलर्स.
अरे तुझं नाही ते,
मग ना.
हा सांगितलं मी, मामीला बी फोन केला.
ए आर ए
तुला
आर
ए तू बोट खाली बस, ए पाया लागेल, खाली बस.
मला ते त्यांची पालत करायची भीती वाटायला लागली. लांबच ठेवते.
पप्पाला दे.
तुलाच ना पाहिलं सगळ्यांना सांगितलं झालं, सांगितलं त्यांना.
हा हा लाता लागायला त्याला. तिला मला खाली उभा केली, मला माझ्या शेजारी येऊन बसली मला लगेच.
आधीच रुसले, तिनं बोंबला लागले.
तिचाच बड्डे, तुझा बड्डे ना बाळा?
आपला बर्थडे.
अरे सांगितलं मला काळा दिन आता माझ्या बड्डे.
व्यवस्थित काढ. Happy birthday to you, happy
इकडे
इकडं बघ, इकडं बघ आरुष, इकडं बघ आरुष, इकडं बघ.
बेटा ना.
ए, इकडे इकडे फोटो काढ इकडे आरुष, आरुष इथे.
लयच मोठा आहे की रे.
सोमच्या पाया ठेवते कॅरम.
चल थोडं खाली जा.
हा घे घे, ओमच्या डोक्यावर, ओमच्या डोक्यावर, ओमच्या डोक्यावर दे. तर गाईज, कसा वाटला वाढदिवस? तुम्ही दिलेल्या शुभेच्छा कायम आमच्या मनात राहतील. धन्यवाद. असंच प्रेम असू द्या तुमचं. Bye bye.